नमस्कार. मंजिरी आणि जयच्या होत असलेल्या लग्नाच्या मंडपात अचानकपणे बैलाने येऊन थोडाफार धुमाकूळ घातलेला असतो. त्यात जयला दुखापत झालेली असते. त्यासाठी त्याला हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलेलं असतं. आणि अशातच आता जीजी थेट मंजिरीला म्हणत असते, काहीही झालं तरी लग्न तुला जयशीच करायचं आहे, हे मात्र तू डोक्यात ठाण मांडून ठेव. मंजिरी मनातल्या मनात म्हणत असते, जीजी एवढं सगळं झालंय तरीही तुला नेमकं काय प्रकरण आहे का कळत नाहीये? अगं हे त्या रायालाच मान्य नाहीये आणि माझा हा राया माझ्यासाठी योग्य आहे हे कधी कळणार तुला? त्यावर मात्र आता फायनली रायाने शेवटी अनेक प्रयत्न करूनही सुद्धा हे लग्न त्याला मोडता येत नसतं. आणि अशातच आता जय फायनली आता बरा झालेला असतो आणि त्याला पुन्हा एकदा जीजी म्हणत असते, जय आता लवकरात लवकर मंजिरीबरोबर लग्न करून घे. आणि कसं आहे, एकदा का तुमच्या दोघांचं लग्न झालं का तुम्ही दोघं सुखी संसाराला सुरुवात करू शकता. त्यावर जय देखील म्हणत असतो, हो जीजी आता मी बरा आहे, आता आपण तू म्हणतेस त्या पद्धतीने लवकरात लवकर लग्न करूया. आता नाना मात्र नाईलाज असतो, जीजी जे काही बोलत असतात त्यासाठी तयार झालेले असतात. त्यांना मनापासून मंजिरीचं लग्न जय बरोबर लावून द्यायचं नसतं, पण त्यांचा खूप मोठा नाईलाज झालेला असतो. अशातच आता नाना मंजिरीला कोपऱ्यात घेऊन म्हणत असतात, मंजिरी बाळा काळजी करू नकोस तू, हा तुझा बाप तुझं आयुष्य उद्ध्वस्त होऊ देणार नाहीये, मी काहीतरी नक्कीच करीन, हे लग्न थांबवीन. त्यावर मात्र आता नानांचा हात हातात घेत मंजिरी म्हणत असते, नाही नाना आता काहीही करण्याची गरज नाहीये, आता मी ठरवलंय माझं आयुष्य यापुढचं जय बरोबरच घालवायचं. हे वाक्य ऐकल्यावर नाना लगेचच बोलू लागतात, अगं मंजिरी बाळा काय बोलतेस तू, हे बोलताना जरा विचार तरी कर, खरंच त्या राक्षसाबरोबर आयुष्य घालवण्यात काय काय अर्थ आहे? त्यावर मात्र मंजिरी म्हणत असते, तो राक्षस असला तरी चालेल, पण माझ्या जिजीने निवडलाय ना, आणि माझ्या जिजीचा शब्द खाली पडू देणार नाहीये मी, चार चौघात तिचा अपमान होऊ देणार नाहीये मी. त्यावर मात्र नाना म्हणत असतात, मंजिरी आईसाठी एवढं सगळं करतेस तू, पण त्याच आईला तुझी काडी मात्र किंमत नाहीये, तिला फक्त तू एक ओझं वाटते असंच मला वाटतंय. एकदा का लग्न झालं का या घरातनं तू गेलीस का तिच्यावरचं टेन्शन गेलं असंच काहीसं चित्र मला दिसत आहे.
त्यावर मात्र आता मंजिरी म्हणत असते, नाना ते काही असू दे, पण तुम्हीही आता जीजीच्या विरोधात जाण्याचा विचार अजिबातही मनात आणू नका. असं बोलून आता मंजिरीने नानांना जवळजवळ प्रेमाने ठणकावलेलं असतं. इकडे आपण पाहतोय आता जीजी फायनली जयला म्हणत असते, जय झालास ना ओके, चला आता लग्नाची तयारी करूया. इकडे आपण पाहतोय आता रायाला तर सगळ्या खबऱ्या मिळत असतात आणि रायाला कळून चुकलेलं असतं घोरपडे आता बरा झाला आहे आणि पुन्हा एकदा बोहलावर चढण्यासाठी तयार होत आहे. राया स्वतःशी बोलत असतो, काय करू मी, माझंच मला कळत नाहीये, मिस फायरचं लग्न कसं थांबवू मी, मिस फायरला त्या राक्षसाच्या तावडीतून कसं सोडवू मी. आणि अशातच आपण पाहतोय आता नानांनी शेवटी घरातून काढता पाय काढत थेट रायाला गाठलेलं असतं मंदिराजवळ आणि रायाला म्हणत असतात, राया काही कर पण तुला हे लग्न थांबवावंच लागेल, तूच माझ्या मंजिरीला वाचवू शकतोस त्या राक्षसाच्या तावडीतून. रायाने लगेचच नानांना असं म्हटलेलं असतं, अहो नाना हात का जोडताय तुम्ही, तुम्ही फक्त आदेश करा काय करायचंय. त्यावर नाना म्हणत असतात, मी तर तुला सांगितलं की ते लग्न थांबव आणि त्या राक्षसाच्या तावडीतून माझ्या मंजिरीला वाचव. तेव्हा राया म्हणत असतो, नाना तुम्हीच विचार करा ना, आतापर्यंत कित्येक वेळा ते लग्न थांबवण्याचा प्रयत्न केला मी, पण प्रत्येक वेळेला काही ना काही गडबड होतेच. आणि जीजीने तर आता स्पष्ट मला म्हटलेलं आहे, यापुढे जर तू लग्न मंडपाच्या आसपास जरी दिसलास तरी मी स्वतःला मारून घेईन. सांगा ना रा नाना, कसं जाऊ मी समोर? त्यावर नाना म्हणत असतात, हे बघ आता मी सांगतो त्याप्रमाणे करूया, म्हणजे नक्कीच काहीतरी वेगळं घडेल. हे वाक्य ऐकल्यावर राया म्हणत असतो, बोला ना नाना काय करायचंय. नानांनी आता रायाला सांकेतिक भाषेमध्ये जे काही सांगायचं आहे ते सर्व सांगितल्यानंतर राया बोलतो, वाह नाना खरंच काय व्यवस्थ आयडिया शोधून काढली तुम्ही. आणि तेवढंच आपण पाहतोय आता नानांनी सांगितल्याप्रमाणे लगेचच राया मंजिरीला कॉल करतो आणि मंजिरी थेट कॉल उचलते. तेवढ्यात मंजिरी कोणाशी तरी फोनवर बोलत आहे हे आता जीजीने ऐकलेलं असतं आणि जीजी लगेचच बोलू लागते, काय ग मंजिरी, कोणाचा फोन आहे? त्यावर लगेचच मंजिरी म्हणत असते, राया. राया हे नाव ऐकताच आता जीजी बोलू लागते, त्या गुंड मवालीचा फोन उचलायचा नाही एवढं पण कळत नाही का तुला, फोन ठेव. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आपण पाहतोय आता मंजिरी म्हणत असते, राया हे म्हणतोय की नाना नाना. हे वाक्य ऐकल्यावर जीजी म्हणत असते, काय नाना? मंजिरी म्हणत असते, नाना देवळाच्या पायाशी पडलेत. आणि लगेचच आता मंजिरी फोन ठेवत थेट मंदिराजवळ पळत जाण्यासाठी निघालेली असते.
तेवढ्यात आपण पाहतोय आता नाना रायाला रिक्वेस्ट करत असतात की राया काही कर, माझ्या पोरीच्या आयुष्याच्या मध्ये येऊ नकोस. तुला आधीच सांगितलंय, तिचं आयुष्य सुखात जायचं असेल तर तू तिच्यापासून लांब राहा. आता नाना जवळजवळ सगळं चित्र उलट करत असतात. रायाला ते बडबडत असतात. रायाला म्हणत असतात, यापुढे तू आमच्या घराच्या आसपास देखील दिसू नकोस, कारण माझ्या मुलीचं सुख हे जय घोरपडे बरोबरच आहे आणि त्याच्याबरोबरच तिचं लग्न झालं पाहिजे. तिथे जीजी आलेली असते. जीजीने हे सगळं वाक्य ऐकलेलं असतं आणि लगेचच आता नाना पुढे हेही म्हणत असतात, प्लीज मेहरबानी करतो काही कर, पण यापुढे माझ्या मुलीच्या आयुष्यात अजिबातच कोणती गडबड करू नको. आणि अशातच आपण पाहतोय आता नानांनी स्वतःकडे असलेली विषाची गोळी खाल्लेली असते आणि मरता मरता ते हे म्हणत असतात, हे बघ, शेवटची इच्छा पूर्ण कर की तू माझ्या मुलीच्या आयुष्यात कोणताही घोटाळा करणार नाहीस. आणि तेवढंच आपण पाहतोय त्यांच्या तोंडातून फेस बाहेर येत असतो. तेवढ्यात तिथे मंजिरी धावत येते आणि म्हणते, नाना काय झाले तुम्हाला? आणि अशातच आपण पाहतोय राया म्हणत असतो, अगं मिस फायर यांनी विष घेतलंय. आणि तेवढंच आपण पाहतोय आता समोरच असलेली जीजी देखील चक्रावते. ती म्हणत असते, काय चाललंय का हे सगळं? आता राया आणि नानांचा हा मास्टर प्लॅन असतो तो म्हणजे जीजीला ब्लॅकमेल करण्यासाठी इमोशनली. एकदा का या दोघांना चांगलाच वेळ भेटला तर त्या भेटलेल्या वेळेमध्ये राया पुन्हा एकदा जयच्या विरोधात कडक असे पुरावे घेऊन येईल आणि त्या पुराव्यांच्या आधारावर तो हे स्पष्टपणे चित्र करू शकतो की खरंच जय घोरपडेचं या आधीच एक लग्न झालेलं आहे आणि त्याने त्याच्या मेवण्याला देखील एन्काउंटरमध्ये मारलेलं आहे. परवा लग्नामध्ये आलेली जय घोरपडेची बायको ललिता जे काही बोलत होती ते सगळं खरं आहे आणि तिच्या आई वडिलांना धमकावल्यामुळे तिने सगळं परत एकदा हे सगळं राया मला सांगतोय असं म्हटलेलं आहे. असं जणू चित्र आता उभं करायचं असतं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच आता तरी राया आणि मंजिरीच्या मनासारखं होईल का? नेमकं कोणाचं लग्न कोणाबरोबर झालं पाहिजे? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.